एका अर्थाने समर्थन सुरू करण्यात आलं विरोधकांकडून देखील. मात्र आता बदलापूरची ही घटना घडल्यानंतर या घटनेचा महिलांच्या सुरक्षेचा जो मुद्दा आहे तो महिलांना जे दीड हजार रुपये दिले जाणार होते त्या योजनेशी जोडला जातो आहे. महिला किंवा बहीण सुरक्षित नाही अशा अर्थाचं एक स्लोगन किंवा एका अर्थाचा जे घोषणा आहे ती विरोधकांकडून आपल्याला पाहायला मिळते आहे. दीड हजार रुपये नको तर आम्हाला सुरक्षा द्या, या घोषणेतून किंवा या वाक्यातून राज्य सरकारची जी लाडकी बहीण योजना आहे त्या योजनेला देखील एका अप्रत्यक्षरित्या विरोध दर्शवण्याचा किंवा ती योजना फार काही कामाची नाही हे दाखवण्याचा विरोधक म्हणून प्रयत्न करतायत आणि त्यामुळं महायुती सरकार देखील तेवढ्याच आक्रमक पद्धतीनं या विरोधकांच्या आंदोलनाला सामोरं जायला आपल्याला जाय जायचं ठरवतंय असं आपल्याला पाहायला मिळतंय. जसं मी सांगितलं की एकीकडे महाविकास आघाडीचं विरोधकांचं हे आंदोलन पुण्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पुतळ्यासमोर होतंय आणि हे आंदोलन झालं रे झालं की लगेच भारतीय जनता पक्षाकडून पुण्यातील बालगंधर्व चौकामध्ये महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात येणार आहे.
बर
महाविकास आघाडी राज्यामध्ये अराजकता पसरवते आहे असा आरोप भारतीय जनता पक्षाचा आहे आणि त्यासाठी ते आंदोलन करण्यात येणार आहे.
हो निश्चित
आपण सगळे जाणतो निवडणुका जवळ आहेत आणि या पार्श्वभूमीवरती या सगळ्या आंदोलनांकडे आपण पाहू शकतो.
निश्चित अपडेट तुमच्याकडून मंदार घेत राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.